भुसावळ नगर परिषद निवडणुकीत राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचाराला वेग आला असून नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सविता प्रवीण सुरवाडे तसेच प्रभाग क्रमांक दोनच्या उमेदवार शुभांगी आनंद सोनवणे, अर्चना सपकाळे यांच्या प्रभागनिहाय दौऱ्याला आज नागरिकांकडून मोठा प्रतिसाद मिळाला आहे. पक्षांच्या पदाधिकाऱ्यांची आणि कार्यकर्त्यांची एकजूट पाहून परिसरात निवडणूक उत्साह जोमानं वाढताना दिसत आहे. आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर बुधवार रोजी वॉर्ड क्रमांक दोन मधील नगरसेवक पदाच्या उमेदवार शुभांगी सोनवणे यांनी प्रभागातील महिला व पुरुषांसह शेकडो मतदारांचा मोठा जनसमुदाय प्रचार मिरवणुकीत स्वयंस्फूर्तीनं सहभागी झाल्याचं दिसून आले. त्यामुळे प्रभागात नवचैतन्याचं वातावरण निर्माण झाल्याचं दिसून आलं आहे. तसेच घरोघरी महिलांनी उमेदवारांचं औक्षण करून स्वागत देखील केले. प्रभागातील प्रत्येक गल्लीत नगराध्यक्षपदाच्या सविता प्रवीण सुरवाडे, नगरसेवक पदाच्या उमेदवारांना मतदारांकडून भरघोस प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून आलंय.
आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत पंजा निशाणीवर
सविता प्रवीण.
सविता प्रवीण सुरवाडे. भुसावळ शहरामध्ये काही प्रादेशिक पक्षांनी धुमाकूळ चालवला आहे आणि अपक्ष उमेदवारांनी धुमाकूळ चालवलेला आहे, तर याच्याकडे न लक्ष देता आपलं जे चिन्ह आहे काँग्रेस पक्षाचं पंजा, ह्याच पंजा निशाणीवर समोर बटन दाबून आपण भरघोस मताने पंजा निशाणीवर उभे असलेले सर्व उमेदवार भुसावळ शहरातील यांना आपण भरघोस मताने विजयी करा, असं मी आपणास जी पी सोनवणे, जळगाव जिल्हा भारतीय बौद्ध महासभेचा सरचिटणीस माजी आणि माजी शहराध्यक्ष भारतीय बौद्ध महासभेचा आपल्या सर्व मतदार बंधूंना आवाहन करतो.
वार्ड क्रमांक दोन अ मधून काँग्रेस पक्षाकडून उभी आहे. अ, नागरिकांच्या समस्या असतात, गटारी, पाणी या समस्या असतात, या सोडवण्याचा प्रयत्न मी नक्की करणार आहे. धन्यवाद.
विकासाचं विजन काय असणार आहे तुमचं?
सर्वपक्षीय, सर्वधर्मीय यांना घेऊन चालायची स्तुती असते. प्रत्येक धर्माचं काही ना काही अडचणी असतात प्रत्येक धर्मामध्ये. आम्ही बौद्ध धर्मामधून येतो आणि त्यांनी एकच शिकवण शिकवली आहे, सत्यतेमेव जयते. आणि ज्या गोष्टीला आपण धरून अगर चालत असलो, प्रत्येक अनुभव हा नवीन काळाचा असतो आणि त्याच्यातून आपल्याला काहीतरी घडवायचं असतं. या घडवता घडवता आपण ह्या मातृभूमीमध्ये शिकलो, या परिसरामध्ये पस तीस ते पस्तीस वर्षांपासून आम्ही इथे रहिवास करत आहो. आमचे वडील, आमचे बंधू सर्व इथे रेल्वेमध्ये, आमचे आजोबा कार्यरत आहे, सेवानिवृत्त झालेले आहे. त्याच्या माध्यमातून आमचा हा परिसर आम्ही प्रत्येक वेळेस, आमच्या वेळेस एकोणनव्वदमध्ये आमची आई इथे नगरसेविका करता उभी होती. त्यानंतर दोन हजार सहामध्ये आमचे वडील जी पी सोनवणे हे सुद्धा कार्यरत म्हणून इथे नगरसेवकाकरता उभे होते. आमचा हा वारसा चालू आहे, त्यांचा हा वारसा आणि जितसा आम्हाला पुढे घेऊन जायचा आहे. म्हणून ह्या पद्धतीने कुठेतरी आपण कमी नाही पडायला पाहिजे. पैसा अगर एखादी कुत्रा घ्यायला गेलो तरी तो पाचशे रुपयाचा नाही आहे, तो पाच ते दहा हजार रुपयाचा आहे. तो एक बकरी घ्यायला गेलो तो पंधरा ते वीस हजार रुपयाची येते. आणि मनुष्य हा प्रबोधन करून फक्त मतदान आपले पाचशे हजार रुपयामध्ये विकतात. मी माझ्या मतदार आणि बंधू आणि भगिनींना सांगू इच्छितो, ह्यामध्ये फक्त एकच लक्ष द्यायचं आहे, तुम्ही कोणत्याही कुठेही लक्ष न देता आपला पक्ष हा राष्ट्रीय पक्ष आहे, आपल्याकरता रात्री अहोरात्री काम करण्याकरता आहे. सो शुभांगी आनंद सोनवणे आणि आमचे सुरवाडे यांना काँग्रेस या पक्षाकडून निवडून द्या. आमचे सत्तेमध्ये आल्यानंतर तुमचे पूर्ण प्रश्न आम्ही सोडवायचा लाखोलाख प्रयत्न करू. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.